अय, बिनकामा सरपंच कुठं चालला आता? ऐकू बिकू येईना का काय या माणसाला?
मला ऐकलंय काम.
अय बिनकामा सरपंच,
काय का तुझं म्हणणं काय आहे?
म्हणणं काय आहे? अहो माळावला पसारा काढा म्हणताना तोंडवर करून चालला सवय.
आता काय घरातलं काय धुणं धुत बसू का?
वय वय धुणं धुका चला.
शहाणी होऊ नकोस, मला जायचं आहे रानात. रानात नेऊन परत ग्रामपंचायत मध्ये यायचं आहे.
तर तर गावाचा विकास करून दमलायसा सरपंच म्हणा.
लगा ए नरपुड्यांनो, तुम्ही सगळ्या गावभर केलं का?
ए, तुला पॅन्डल शिवाय हँडल शिवाय तुला काय कळत नाही.
सरपंचला घास नाही करणार. गाबडाने एक लाविंग नाही, एक ह्या हातात धरीन आणि एक ह्या हातात धरीन, एक इकडे एक फेकीन, एक इकडे एक फेकीन.
अरे तुझं दोन असतील पण आमचं चार आहे ती. इकडं पण आदू आणि इकडं पण आदू.
सरपंच किती पाणी पाजताय, दबावून जायला म्हणतो की हो तुम्ही. दोन दोन बोरिंग हात झाला पण दमा लागतो की हो. ते तुम्ही दमत नाही का?
ए अण्णा, ही सरपंचाची बोर आहे, मोटर दमल पण पाणी नाही संपणार.
अय ढेऱ्यांना कुठं?
चाललोय, काम आहे.
नाही, लईच खुश दिसायलाय.
होय, त्याची खुश व्हायचं की बातमीच आहे.
मग आम्हाला सांगा की.
हा हा, तुम्हा दोघीला मी सांगणार नाही बातमी अजिबात.
का?
हा हा, ती माझ्या एकट्यापुरती बातमी आहे.
बर.
हा, म्हणून मी आज खुश आहे.
सांगा की एवढं का खुश आहे?
हा बरे बघ गंगे आणि प्रिया, तुम्ही सांगा म्हणून सांगतोय बरं का, नाहीतर मी बातमी कुठं सांगणार नाही.
सांगा की.
त्या शिरपेच्या बेण्यानं मला बातमी दिली.
आ, अरे कुठं गेली काय कळ ना मला. रानात उंदरं झाली ती म्हणून हिला रानात आणली आणि ही कुठं जाऊन बसली आता मला काय कळ नसला काही.